हसा सगळ्यांनी हसा, पण दाबून हसा. हसतलाच नाही काय रडतला काय? हा तुम्ही हसणारच नाही, या आमचा करम तुमका हसयता. आणि एका शेतकऱ्याक हसता ज्या लक्षात ठेवा. काय हा, घर फिरला की घराचे वाशे फिरत. आज शेतकऱ्याची काय स्थिती आहे ती बघा. शेती गेली तो पाऊस छळता, घरा राख्यात गेला माणसं पिडतात. काय करायचं काय शेतकऱ्या? आता शेती करूची म्हटल्यानंतर बैल होय काय होय, ढोरा जर चरून गेला तो जो तो ते पवार माझ्या अंगावर येतं धावात. किती किती येतात तांदूळ गोटो होय तर माझ्याजवळ येतात. मी तुमका देतोय मा सांगलेलो पैसो कधी दिला नाही दिला, मी कधी तुमका परत विचारलं. आणि आता मी माका बघून केसगो शेतकरी येतो या बंगल्यात तुम्ही हसाक लागला. आणि आता जे सैरातलेले पार म्हाताऱ्यांचो काय मान सन्मानच ठेवीत नाही. माका बघले नाही काय तळे तळे लपतले, एक केस घ्या एक केस घ्या एक केस घ्या केस घ्या का? अरे मी तुमच्या मी बापाशीच्या वयाचो तो तरी मान सन्मान ठेवा. काय माहिती या लक्षात ठेवा. जर शेतकरी जगलो तर या जगात सगळे जगतले. जर शेतकऱ्याकच काय पिकला नाही, त्याका काय धान भेटला नाही तर इतर लोकांना काय भेटतला? आणि या शेतकऱ्याची कथा ही अशी असा समजला. तेव्हा मी बापाशी सांगले, बापाशी आजान केल्या तू या केलं शेतकरी आता शेती बंद झाली, आता शेतीत तसा काय रावला नाही हा. कारण कसा सगळा ह्या आता होत चालला, निसर्ग बदलत चालला. बापाची चांगला नाही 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 जमाचा नाही हिला रे शेती पहिली बाकी सगळा. आता बापाचा बापाशी तर नाव काढूसाठी आणि बापाची साठी इच्छेसाठी या सगळा केलंय. पण आता या काही एक नाही. ह्यो आता डोलारो पुढे ढकलताना माका आता भय वाटता. आपला पोट भरतला की जगाचा कसा भरायचा. असाच झाला एक दिवस ढोरा घेतलंय गाय म्हशी सगळे आणि बैल रानात गेले. रानात गेल्यानंतर थंयसर आम्ही सगळे राखणे एकत्र हो. आमचो शेजारी शंकर त्याच्या लक्षात दिला माझी ढोरा बघतो शनी म्हणता हय काहीतरी केशव असा माका तळे कुकर वाटलं. बायका सारखं नाही रे कुकारो कसो खणखणीत होयो. मी वळागलोय ह्यो माझ्या शंकराचो कुकारो. मी त्याका परत कुकारो दिलंय. हो तळेसून किती आईलो माझ्याजवळ खंयतरी पान किंवा तंबाखू खाऊ गावात म्हणा.
ह्यो आपला कधी घेणार नाही. जर गावला फुकटचा तर खातलो. असा ते शेजारी असा इलो, दोघा जण आम्ही एका धोंड्यावर खडकार बसलो मोठ्याने पानात चुनो लावता लावता ह्यो माका काय म्हणता, अरे केशवा म्हणता तुका काय सांगाव, आता तू सांगल्याशिवाय म्हटला कळतला कसा, काय तर बराचसा सांग. अरे माझी मामी म्हणता इतकी हुशार, माझी मामी म्हणता इतकी हुशार. आता ती हुशारावर थांबतलो की पुढे जातलो? अशी तुझ्या मामी म्हणता हुशारकी केल्यान काय? होय पुढे आहे. माझ्या मामी म्हणता इवलासा घर बांधल्यान, इवलासा घर, आणि इवलाच्या घरात भलो मोठो लोटो बांधल्यान. मी ह्याच्या पुढलो हडेतडेचा पाणी खाल्लो तसं ह्या काय ऐकतं. ह्या ऐकल्याबरोबर मी सांगलोय तुझ्या मामीचा सोड तोड म्हणजे तिची गजाल बाजूक ठेव, तिचा नंतर माझो मामा म्हटला त्याच्यापेक्षा हुशार. ह्यो माका ह्याच्यात काय रे केशवा, तुझ्या मामाला असा काय केल्यान? अरे माझो मामा म्हटला गावात हुशार. मिरज संधीचे दिवस इले, लोकांनी भाजाळ बिजाळ केल्यानी, भात बियाणा सगळा हाडल्यानी, ज्यांना त्यांना नागरा गणी काढून म्हणजे जगले सगळी तयार, फक्त पाऊस पडलो की जोत बांधला काय शेती केली. पण पाऊस काय पडेना, जड वरते बघले तर काळे काळे ढग यायचे, पण पाऊस पडायचो नाही. सगळ्या गाववाल्यांनी एक विचार केल्यानी आणि सगळे दुपारचे माझ्या मामाजवळ इले. मामा माझो बाहेरची म्हणलं निघतो जेवण टेकून बसलेलो म्हणजे पाठ. गाववाल्यांका बघल्यानी ताडकन उठलो माझो मामा. काय झाला? तर असा असा झाला. मामा माझो एक शब्द बोललो नाही, जो उठलो गेलो आणि एक काठी हाडल्यान आणि खळ्यात उभं राहिलो. वरते बघल्यानंतर काळे काळे पावसाचे ढग इले. माझ्या मामान खळ्यात रावान ते सगळे ढग ढोसल्यान त्या काठीये बरोबर तो हत्तीच्या सोंडे सारखो पाऊस पडलो.